किरण सत्रे सोलापूर हे पैलवान विजयी.
क्वार्टर फायनल घ्यायची का? घेऊ ना.
चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो माती विभाग क्वार्टर फायनल चालू होणार.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर रेड कास्ट्यूम. सागर डिंगोरे ठाणे जिल्हा.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे आणि सलामुद्दीन अहमद नाशिक शहर निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
सागर डिंगोरे.
चौऱ्याहत्तर किलो माती विभाग माथ्या क्रमांक दोन वरती क्वार्टर फायनल लढत लगेच चालू होणार. चालू कुस्तीनंतर सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टी विरुद्ध सलामुद्दीन मोहम्मद नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
यानंतर ज्योतिबा अटकळे सोलापूर रेड कास्ट्यूम.
आनंद, चार जण पाहिजे, चार अजून.
ओंकार गायकर रायगड ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहा पैलवान.
निलेश शेरगोडे कोल्हापूर लालपट्टी, तेजस गोंगे सातारा निळीपट्टी, अक्षय चव्हाण पुणे शहर लालपट्टी, अनुप पाटील कोल्हापूर निळीपट्टी. क्वार्टर फायनल चौऱ्याहत्तर किलो माती विभाग लगेच चालू होणार.
ए आनंद, चार जण पाहिजेत, चार.
संपलेल्या कुस्तीमध्ये अंगद बुलबुले पुणे जिल्हा लाल पट्टी विजयी. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी आणि सचिन मुळे सोलापूर निळी पट्टी. माथ्या क्रमांक एक वरती चला. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी आणि सचिन मुळे सोलापूर निळी पट्टी.
मॅट क्रमांक एक वर एक छोटा पैलवान पाठवा. छोटा पैलवान.
चालू कुस्तीनंतर आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टी आणि स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं. ब्याण्णव किलोतील पुढच्या फेरीला सुरुवात होईल. नोंद घ्या पैलवान.